हॅलो नमस्कार, गुड मॉर्निंग. आजच्या आपल्या नवीन व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं खूप सारं स्वागत. आज आहे गोडवा निवद आणि आज सकाळ सकाळचा व्लॉग सुरू होतोय. जस्ट आंघोळ करून आली आहे मी. माहीलाही आंघोळ घातली माझ्यासोबतच आणि तिचंही आवरलं पटकन, कारण मलाही शाळेत जायचं आहे नंतर. मग आवरलं तिचं आणि आत्ता शाळेत जाऊन मग येऊन पोळ्या बनवायच्यात. आणि कोण कोण आले काय हे तुम्हाला समजेलच, तर चला व्लॉग कंटिन्यू करा.
सकाळ सकाळी काही पोळ्या बनणार नव्हत्या, मग इकडे स्वयंपाक बनवून घेतला आपल्या भाजी भाकरीचा. <coughs> इकडे भाकरी बनवल्यानंतर शाळेत जायचं, त्यामुळे पटकन सगळ्या गोष्टी आवरून घेतल्या.
जस्ट आल्या आता शाळेतून आणि आता सकाळचा स्वयंपाक वगैरे बनवून गेले होते, कारण पोळ्या नैवेद्य वगैरे दुपारी 4-5 वाजता दाखवले जातात देवाला, गावामध्ये जावं लागतं. तर मग शाळा करून आले, कारण उद्या आणि परवाची सुट्टी भेटते, पण आजची काही सुट्टी भेटत नाही. तर मग पोळ्या घरी येऊन बघते तर कोणाचीच हजेरी लागलेली नव्हती अजून तरी, ना घरच्यांची ना बाहेरच्यांची. बाहेरचे म्हणजे पाहुणे रावळे अजूनही नाही, उद्या येतील सगळे. पण बाकीचे जे घरचे आहेत ते तर मला वाटतं आयत्या ताटावरती उद्या येतील असं वाटतंय, कारण जाऊ देत. आणि आत्ता झालेलं असं आहे, माझ्या एकटीवरती पूर्ण असा लोड महिना झालं आलेला आहे, कारण मम्मींचा पाय 2 जागी फ्रॅक्चर झालेला आहे आणि माझी अशी अवस्था आहे सध्या तरी की मी सगळ्या गोष्टींना हँडल एकटी करू शकत, ते तुम्हाला हळूहळू समजेल. आणि आत्ता 2-3 दिवस झालं, 18 तारखेला माझ्या भावाचं लग्न होतं. मी 1-2 दिवसच अगोदर गेले, तोपर्यंत त्यांच्या मम्मींच्या आई वगैरे येऊन करत होत्या सगळं. आणि ज्यावेळेस त्यांचा पाय फ्रॅक्चर झाला त्यावेळी 5-6 दिवस त्यांच्या आई होत्या. नंतर मी लग्नाला गेले, तर लग्नावेळेस त्यांच्या आई 5-6 दिवस आल्यानंतर त्याही वैतागून गेल्या ना, कोणीच नाही आहे बाबा. मग त्यांनाही बरेच दिवस इथं करावं लागतं. तर मग ह्यांनी मला कॉल केला, तुला यावं लागतं. मग मला त्याच्या सोळावीला पण नाही थांबता आलं, मी दुसऱ्या दिवशी लगेच हे मला घ्यायला आले, मी पण आले. कारण कधी काय असं होतं ना की आपल्यावरचे संस्कार आपल्याला काही गोष्टी करायला भाग पाडतात. तर मग त्याच्यामुळे मी ह्यांना बोलले हा ठीक आहे असू देत, मी येते. कसं होतं ना की लहान धाकटं आहे, त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी आपण थोड्या समजून घेतलेल्याच बऱ्या, कारण आपल्यावरचे तसे संस्कार आहेत. हां, तुझे सासू सासरे आहेत, तुझं घरदार आहे, तुला पाहायचं आहे, दुसऱ्या कोणी ना पाहू दे पाहू दे, तू तुझं कर्तव्य नाही चुकवायचं. आणि ह्याच काही वाक्यांमुळे मी ह्यांना बोलले या तुम्ही, मी नाही सोळावीला थांबत आहे, कारण घरी खूप सारे प्रॉब्लेम आहेत आणि बरेच दिवस झालं माझ्यावरती सगळा लोड आहे. तरी आजी खूप बऱ्याच मदत करतात कामात आणि माहीमुळे सगळ्या गोष्टी मलाही हँडल होत नाहीत. शाळा आहे, बाकीचे घरदार म्हणजे बाकीचं काही नसतं ना, आता घराचंही काम चालू आहे त्याच्यामुळे. आणि मग आता आज निवद आहे गोडवा, तर मग आजही सगळ्या जे काय आहे ते आता थोडाफार लोड आल्यासारखं होतं ना. मग आज आता पोळ्याला तयारी लागते, कारण कोणीच नाही हे मदतीला, मम्मी नाही काय करतात ना. तर चला, कुठे माघार नाही घ्यायची, कुठे असं ना करत राहायचं. आता पोळ्या बनवते, कारण माझ्या आईने मला प्रत्येक गोष्ट शिकवलेली आहे, त्यामुळे मला कोणत्याच गोष्टीत कधीच अडचण येत नाही. कुठेही ते म्हणतात ना, उकळीतून मुसात, मुसळीतून उकळात निघणं, तसा प्रकार आहे. आपल्याला कुठेही टाका, आपण कुठेही तयार आहोत, कुठेही. मग आता चला पोळ्याचा स्वयंपाक करायला घेऊ.
इकडे डाळ शिजत टाकण्यासाठी आदन ठेवलेले, पाणी गरम झालं की डाळ कशी पटकन शिजते ना. आणि इकडे भात शिजत टाकला आणि पावशेरभर डाळ आहे, पावशेर डाळीच्या पोळ्या करायच्यात, कारण संध्याकाळी सगळे जेवायला असणार आहे, त्याच्यामुळे डाळ भरपूर म्हणजे पोळ्या भरपूर असल्या की कसं बरं वाटतं ना, टेन्शन राहत नाही बाबा पुरते ना पुरते. म्हटलं पावशेर डाळ करावी, नैवेद्य वगैरे द्यायच्यात पाण्याला. इकडे आदन वगैरे <coughs> आलेला आहे, तोपर्यंत इकडं कणिक मळून घेतली, कारण कणिक छान भिजल्यावर खूप छान अशा पोळ्या लुसलुशीत करता येतात. तोपर्यंत इन्व्हर्टरचा आम्ही गुजरातला गेल्यानंतर इथे घरी म्हणजे घोटाळा झालेला काहीतरी, मग ह्यांनी आत्ता तो नीट करून आणला. आणि उद्याचं सामान आलेलं आहे, बिर्याणी आणि भाजीचं सामान इकडे ह्यांनी घेऊन आलेले आहेत, कोथिंबीर, टोमॅटो वगैरे. आणि <coughs> मला कसं ना येळवण्याची आमटी जी असते पोळ्यासोबत खायची, ती अशी अट्टासाने करावीशी वाटते हिरव्या मिरच्याची, मग ते मला भाजून घ्यावं लागतं. पटकन इकडे खोबरं, मिरच्या, जे काही लसूण आलं आहे भाजून घेतलं. तोपर्यंत व्हॉट्सअपला जाऊन पाहिलंच तर व्हिडिओ आलेला, मी पाहिला तर काल नवरा नवरी देवाला गेले होते आणि त्यांचा हा व्हिडिओ होता. आम्हाला जेजुरी, खंडोबा हे देव कुलसुंबी देव आहेत, त्याच्यामुळे पहिल्यांदा जेजुरीला लग्न झाल्या झाल्या जावं लागतं मला, सासरीही आणि माहेरीही. आम्हाला जे सासरी देव आहेत, म्हणजे माहेरी जे देव होते तेच सासरी पण आहेत. जेजुरी, खंडोबा, फलटणच्या धोबीबाई हे देव करावे लागतात. <coughs> आम्हाला टेन्शन आलेलं वहिनी उचलते का नाही, <laughs> कारण त्याच्याकडे पाहून तर वाटलं नाही उचलेल, पण त्याने बऱ्याच अशा पायऱ्या पाहा तुम्ही किती चढवलेल्या आहेत पायऱ्या मोजा. आम्हालाही पाहून आश्चर्य वाटलं, एवढ्या सगळ्या त्याने पायऱ्या चढवून त्यांना वरती नेलं.
काय वर नेताय? लय लांब आहे टप्पा.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, पुढे जाऊ दे डायरेक्ट.
अहो.
ए, दादा.
व्हिडिओ पाहून झाला, पाहून पाहते आतमध्ये तर डाळ शिजलेली होती. मग डाळीला पुरणाच्या चाळणीमध्ये काढून घेतली येळवणी काढण्यासाठी आणि नंतर थोडा गूळ टाकून तिला परतली. <coughs> बऱ्याचदा मी एकटीनेच पूर्ण पुरणपोळीचा स्वयंपाक हँडल केलेला आहे, त्याच्यामुळे मला शक्यतो कोणाची गरज नाही लागत आहे, पटकन होऊन जातं. आणि इकडे सगळं झालं. शेवटी राहिलेल्या पोळ्या आणि पोळ्या लाटून भाजून घेतल्या आणि निम्म्या पोळ्या होत आल्यानंतर मग आजी आल्या आणि आजींनी थोड्याफार पोळ्या भाजू लागितल्या. थोडी त्यांची तेवढीच मला हेल्प झाली, निदान पोळी तरी भाजू लागितली, म्हणजे पटपट आवरलं. शेवटी त्यांनी पोळीही भाजली आणि खूप छान अशा पोळ्या पण झाल्या. पोळ्या छान झाल्या की ते मस्त वाटतं ना फुगली म्हणजे, नाहीतर फुटल्यावर म्हणजे सगळा हापमूड होतो असं नाही झालं आहे, कारण घरचे गहू वगैरे खूप छान होते आणि कणकीला मेहनतही घेतलेली, तर त्याच्यामुळे पोळ्या खूप छान झाल्या. त्यानंतर इकडे संध्याकाळ कुसुंबा प्रसाद घरी आला आणि प्रसादाने व्हिडिओचा शेवट करूया.
नेऊन दे काकाकड, काकाकड दे. तीच प्यायला लागले.
माहीलाही खूप आवडला, माही खूप जास्त प्रसाद तिने कुसुंबा पेलेली आहे. <coughs> चला आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.
मला पिऊ दे.
<laughs>
वाईट मी पिली.